तोडत दाखवायला कार मधून गेलं तर हात बी दाखिनात. असे ते चिखलीकर साहेब ते गेले चुलीत तेल आणून ठेवा त्याचा भाऊजी आता आमच्या उरावर. त्याचा दहा रुपये द्याय नाही त्याला कुठंच, दहा रुपयाचा सुद्धा विषय नाही इथं गावामध्ये. दहा रुपये सुद्धा निधी आला नाही पाच वर्षामध्ये. आम्ही कसं करावं? जाताना तुम्ही बघा रोड कसा आहे गावाला जायला. त्या आमदार जे आहे पाच वर्ष आलाय, दहा रुपयाचा निधी दाखवा त्याने दिलेला, दहाच रुपयाचा दिलेला नाही, बाकीचा विषय येत नाही. चिखलीकर साहेब हे का आले व पंचायत समितीला निवडून आले जिल्हा परिषदला, म्हणले हे रोड करतो म्हणजे पाचशे मीटर रोड टाकले फास्ट, पाचशे मीटर रोड टाकले आमदार केला म्हणले सगळं आता हे सगळं ओकेच करून देतो म्हणले.
पहिला रोड टाकला धावरीकून, कुठं धावरीकून टाकला, धावरीकून टाकला.
पहिला रोड टाकला हे धावरीचा, धावरीकोण, हा, धावरीकोण. मग हे पाचशे मीटर केला, नंतर म्हणले आता तुम्हाला सगळं लालच करतो म्हणले, आणि आले आमदार केला निवडून.
आता ते काय झालं मी सांगतो. चिखलीकर साहेबांनी मग महादेवाची शपथ घेऊन सांगितली होती, तुम्हाला हे करून देतो, पहिलं नारळ तुमच्या गावाला म्हणले होते. तेव्हा त्यावेळेस अपेक्षा म्हणून उभा टाकले होते. हा, तर त्यावेळेस आमच्या गावातून पूर्णपणे वोटिंग त्याला पूर्ण पडली होती आमच्या गावातून जवळपास. दुसरी गोष्ट म्हणजे आता हे आमदार खासदार आता व नावाला गावात येतात, वोटिंग वोटिंग मागण्यासाठी येतात. नंतर बाकी को- काही अडचणी असल्या बोलाय गेलं कुठलं आहेस ते गाव मला माहीतच नाहीये, ओळख नाही आम्हाला तुमची. आमचा सरपंच जरी गावचा घेऊन गेला तर त्याला म्हणतात तू कुठल्या गावचा सरपंच आहे? आता कसं करावं?
नमस्कार, मी वेदांत कोंडावार. आपण आलेलो आहोत आजमवाडी या गावामध्ये. आपण थेट जाणून घेणार आहोत ज- जनतेचा कौल. या कार्यक्रमात, विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. काही नागरिक आपल्या सोबत आहेत. काय सांगताल, काय अडचणी आहेत आपल्या, काय अडचणी आहेत गावामध्ये?
काय नाही सर, आम्हाला लहान लेकरं आहेत आमचे, शाळेला जाणारे आहेत, ओढ्याला पाणी येतंय, रस्ता नाही आमच्या गावातून व्यवस्थित. एक एक वेळेस आम्ही दोन हजार चौदा मध्ये काहीतरी आंदोलन करून आम्ही पूल मंजूर करून घेतला होता. ते पूल पण आमचा साडेचार फुटाचा काहीतरी झाला आहे मंजूर, पण त्याच्याहून पाणी पूर्ण जात आहे. आमच्या लेकराला जायला शाळेला जायला अडचणी येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे आमदार खासदार आता व नावाला गावात येतात, वोटिंग वोटिंग मागण्यासाठी येतात. नंतर बाकी को- काही अडचणी असल्या बोलाय गेलं कुठलं आहेस ते गाव मला माहीतच नाहीये, ओळख नाही आम्हाला तुमची. आमचा सरपंच जरी गावचा घेऊन गेला तर त्याला म्हणतात तू कुठल्या गावचा सरपंच आहे? आता कसं करावं?
राज्यात सध्या महायुतीचे सरकार आहे, अनेक योजना राबवत आहे, यावर आपण समाधानी आहात?
नाही कुठलीच आम्हाला, मी सांगतो आता तुम्हाला, ते शिलाई मशीनची योजना आली, फेल झाली, काही लोकांना घेतली, पुढाकाराने घेतली. अं, तुमची <clears throat> शिलाई मशीनची झाली. आता ते नंतर अं, काय लाडकी बहीण म्हणून आली, लाडक्या बहिणीची कुणा कुणाला मंजूर झाली, कुणाला नाही झाली. मग
लोहा विधानसभाचे लोहा कंधार विधानसभाचे आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या पाच वर्षाच्या नाही नाही याच्यावर समाधानी आहेत का आपण? यांच्या कामकाजावर समाधानी आहेत का?
अ, कामकाजावर समाधानी म्हणजे तसं काही नाही, पण ते नावाला नामांकित होते, आले पण कधी आमचं कुठलं काम केलंय मला सांगा, तुम्ही दाखवून द्या. पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी कुठलं काम केलंय आमच्या? हा?
दहा रुपयाचा.
कधी गावात आलते का?
बरं, आता काही दिवसावर विधानसभा आहे, अ, काय ठरवले गावामध्ये, कसं वार आहे, कोणाचं वार आहे?
हा. गावामध्ये काहीच नाही बघा, जे काम करील त्याला वोटिंग भेटल. हा, आता ते काय झालं मी सांगतो. चिखलीकर साहेबांनी मगा महादेवाची शपथ घेऊन सांगितली होती, तुम्हाला हे करून देतो, पहिलं नारळ तुमच्या गावाला म्हणले होते. तेव्हा त्यावेळेस अपेक्ष म्हणून उभा टाकले होते. हा, तर त्यावेळेस आमच्या गावातून पूर्णपणे वोटिंग त्याला पूर्ण पडली होती. आमच्या गावातून जवळपास चारशे ऐंशी काहीतरी वोटिंग आहे, तीनशे ऐंशी आहे का? हा, अशी वोटिंग पडलेली होती. पण त्यावेळेस त्यांनी बघायला सुद्धा आले नव्हते. त्यावेळेस झालं, नंतर त्या ह्याच्यामध्ये गेले ते, त्यावेळेस बी त्यांनी बघायला आले नव्हते. आमच्या चिखलीकर साहेबा आलते गावामध्ये, त्याला रिटर्न करून टाकलं आम्ही.
बरं, काय वाटतंय आता कोण होईल आमदार, काय वाटतंय?
आता बघूच आता कोण होईल काय नाही काय सांगता येणार, जनतेच्या हातात आहे आता, आपल्या हातात थोडीच आहे. आता मी एक जणांना तुम्हाला वोटिंग केल्यानं काय होतंय, आता जनतेच्या हातात आहे.
हेच जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. तुमचं मत काय?
माझं मत बघा, जे काम करील त्याला वोटिंग द्यावं, नाही तर बिंदास वोटिंग कोणालाच द्यायची नाही. जे
तुम्हाला काय वाटतंय कोण काम करू शकतो?
कोणीच नाही. आता हे आश्वासन आश्वासन देऊन जाणारे आहेत सगळे माणसं, आश्वासन देणारे आहेत आणि आश्वासन दिल्याच्या नंतर कोणीच फिरकून सुद्धा येत नाही.
कोणता नेता आहे?
असं झालंय काम.
अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत.
हे आमचे सर आहेत, भाऊ आहे आमचा.
बर, अंतेश्वर कागणे.
काय नाव आहे सर? बरं, कुठे निघाला?
शाळेला.
काय सांगताल, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, कोण होईल आमदार, काय वाटते?
हा, चंद्रसेन पाटील.
सध्या आमदार कोण आहेत विधानसभे?
शिंदे. शिंदे.
शिंदे साहेबाच्या पाच वर्षाच्या कामकाजावर आपण समाधानी आहात का?
नाही.
हा, काय कर
नाही, कारण गावाला का रस्ता नाही ना, नाल्या नाही ना, कुठला निधी नाही, कुठलंच कुठलीच गोष्ट नाही ना. ते ग्रामपंचायत आहे ते त्याच्या जोरावर करायलेत, बाकी आमदार कोण काय आलंच नाही ना. लहानपणापासून रस्ता आहे तोच रस्ता आहे, त्याच्यात काय बदल झालाच नाही.
आमदार साहेबांना भेट दिली की नाही गावाला कधी?
माहित नाही बा ना.
नाही कधीच.
इलेक्शनला दिली असेल ते आमदार साहेबांनी नाही, त्यांच्या मिसेसने दिली असेल.
बर,
हा, आशाताई आशाताई शिंदे, आशाताई शिंदे एक वेळेस आल्या होत्या.
हा, बाकी हा बाकी तर काय माहित नाही त्यांचं. मी आम्ही गेलो होतो ते एकदा रस्त्याची मागणी घेऊन, पण काय कागद की काय नाही की कागद द्या नको, रस्ता कुठे की बाय बी कुठे की पताच नाही.
स्वतः आम्ही त्याच्या आमदार निवासला गेलो होतो, तर तिथे गेल्याच्या नंतर कुठलं गाव आहे म्हणून ते ओळखत सुद्धा नव्हते आम्हाला. आमच्या सरपंचाला देखील ओळखत नव्हते. स्वतः मी गेलतो, माझी वैयक्तिक मागणी होती, कारण की आमचं एस टी महामंडळामध्ये माझं काम होतं, त्यामुळे मी गेलो होतो, तर ओळखत नाही म्हणले होते.
बरं, काय सांगताल आता कोण होईल आमदार, काय वाटतं?
चंद्रसेन पाटील होईल, एक सामान्य माणूस आहे. इच्छा पण माहित.
आता हे ओबीसी गाव म्हणून बोललं जातं, ह्याच्यामुळे म्हणतात का तुम्ही?
ओबीसी जा जातीचा काय संबंध नाही, जातीचा जा जातीचा काय संबंध नाही.
नाही नाही, आम्ही जात पात आमच्या काहीच नाही.
आता हे वगैरे त्या गोष्टी झाल्यावर काय झालं, आज ते आरक्षणाचा मुद्दा ते आला, त्याच्यामुळे ओबीसी वगैरे ते बीडमध्ये, इथं नाही. इथं जातीचा काय विषय नाही, माणूस सामान्य माणूस आहे, आपल्यापैकी माणूस आहे म्हणून असं काय नाही, जातीचा काय विषय नाही.
अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे मामा आपलं?
दिगंबर ज्ञानोबा गीते.
काय व्यवसाय काय करता आपण?
व्यवसाय घरीच शेती.
शेती.
हम्म.
आ, दहा पंधरा दिवसाखाली अतिवृष्टी झाली, काय पंचनामे वगैरे झालेत का सरकारकडून?
हम्म. काही नाही,
काही मदत आली का?
काहीच नाही, काहीच मदत यायला नाही, नावच नाही.
अनेक अनेक जण भावी आमदार म्हणून मिरवत आहेत. कोण होईल आमदार, काय वाटतं?
आमदार व्हायचा काही विषय नाही. आमदार म्हणजे ओबीसीचाच झाला पाहिजे.
ओबीसी का?
हा, ओबीसी काही होऊ जा, वाजून खणखणीत ओबीसीचा आमदार झाला पाहिजे. आज गेले सत्तर वर्षापासून त्याचीच लोकशाही चालली, त्याचं चलून सुद्धा आजू आपल्यावरच येतात म्हणजे नी हे चूक आहे ना. त्याच्यासाठी एखादी छोट्या कुटुंबातला एखादा माणूस होऊ द्या ना, काय बिघडाले.
आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या पाच वर्षाच्या कार्य आपण समा समाधानी आहात का कामावर?
अहो, श्यामसुंदर श्यामसुंदर शिंदेचे आपणच कार्यकर्ते होतो. मेन मीच आणलेलं का गावात माणूस होतो, मीच होतो. आम्हाला कोणी ओळखाय तयार नाही तिथं. श्यामसुंदर स- शिंदेचा साहेबाचा माणूस मीच होतो तिथं. आता सुद्धा नंबर आहे आपला.
निवासस्थानी त्याच्या मी स्वतः गेलतो.
हा, तरी पण हे कुठले हो म्हणतात त्यांनी.
कुठले गाव आहे? आजमवाडी. आजमवाडी मला गावच माहिती.
बरं,
म्हणजे कसं मग आपण कसं ओळखावं त्याला? पैशाच्या जोरावर. एखादी ग- गरीब कुटुंबातले होत्या ना, काय बिघडाले.
काय ठरवले मग आता?
नाही नाही, ओबीसीचा नेता.
बरं, ओबीसीचा नेता आल्यावर, आमदार झाल्यावर आपला रस्ता होईल का, असं काय वाटतं तुम्हाला?
हम्म. नाही, शंभर टक्के करू शकते ना. त्याच्या घरी जाऊन भांडता भांडता येते ना. आपला बारकं घर राहते, घरात जाऊन भांडता. हे आपला हे गेटला एक माणूस राहते, तिथे गेट राहते, त्यानं सोडणार, त्यानं सोडलं की त्यानं वापस करणार. ह्याचे पत्र मोडून घरात जाता येते की.
बरं, अनेक चेहरे आपल्या समोर येत आहेत, अनेक चेहरे आहेत ओबीसीचे, अनेक चेहरे आहेत मामा, ओबीसीचे अनेक चेहरे आहेत.
याचे पत्र मोडून आपल्या घरात जाता येते ना. हा,
हे आता आमदार आमदारकीला रिंगणात उतरणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल आमदार?
सगळे एक होणार आहेत, त्याचा काही विषय नाही. किती जर बसले तर देणं घेणं एकालाच टाकणार, कोणी बी होऊन एकच टाकणार. हा, ते ना कसे करलेत रणनीती तशीच होणार.
तशीच होणार.
हा.
त्याने जे कर्म केले तेच भोगावं लागणार त्याला.
अनेक नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय नाव आहे दादा?
प्रल्हाद कागणे.
काय व्यवसाय करता आपण?
शिल्पकार आहे, मंदिराचं काम करतो.
मंदिराचं काम.
हम्म.
काही नाही साहेब, समस्या नाही.
काय समस्या गावातील मूळ समस्या काय आहेत, काय अडचणी?
इथं दहा रुपये मला दाखवा. त्या आमदार जे आहे पाच वर्ष आलाय, दहा रुपयाचा निधी दाखवा त्यांनी दिलेला. दहाच रुपयाचा दिलेला नाही, बाकीचा विषय येत नाही. चिखलीकर साहेब हे का आले व पंचायत समितीला निवडून आले जिल्हा परिषदला, म्हणले हे रोड करतो म्हणजे पाचशे मीटर रोड टाकले फास्ट, पाचशे मीटर रोड टाकले आमदार केला म्हणले सगळं आता हे सगळं ओकेच करून देतो म्हणले.
पहिला रोड टाकला धावरीकून, कुठं धावरीकून टाकला, धावरीकून टाकला.
पहिला रोड टाकला हे धावरीचा, धावरीकोण, धावरीकोण. मग हे पाचशे मीटर केला, नंतर म्हणले आता तुम्हाला सगळं लालच करतो म्हणले, आणि आले आमदार केला निवडून. आमदार केला आले निवडून. नंतर आ- तेव्हापासून थोबाड बघाय बी नाही आणि गावात आला बी नाही ते. आज पंधरा वर्षाखालची गोष्ट सांगतो तुम्हाला, दहा पंधरा दहा हो दहा बारा वर्ष झालं असेल, पंधरा वर्षाखालची. तेव्हापासून इथं साहेबांना तोंडच दाखवायला कार मधून गेलं तर हात बी दाखिनात. असे ते चिखलीकर साहेब ते गेले चुलीत तेल आणून ठेवा त्याचा भाऊजी आता आमच्या उरावर. ते दहा रुपये द्याय नाही त्याला कुठंच, दहा रुपयाचा सुद्धा विषय नाही इथं गावामध्ये. दहा रुपये सुद्धा निधी आला नाही पाच वर्षामध्ये. आम्ही कसं करावं? जाताना तुम्ही बघा रोड कसा आहे गावाला जायला.
बरं, राज्यात सध्या बा- राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे, यावर आपण समाधानी आहात का?
गावात
अनेक योजना राबवत आहे महायुती सरकार.
हो, आम्ही समाधान आहोत एकनाथ शिंदे साहेबांमुळं, म्हणजे ह्याच्यामुळं नाही, शरद पवार नाही, ते ते काय होता ते अजित पवार, ते हे अं, काय नाव त्याचं जुनं मंदिर ते? अं, फडणीस, देवेंद्र फडणवीस नाही. आम्ही फक्त एकनाथ शिंदे संघ सोबत समर्थक आहोत. कारण त्यांच्यावर जे अन्याय झालेला आहे आम्हाला माहित आहे. बाल ठाकरे आणि ह्याच्या टा- ह्याच्यामध्ये आनंद दिघेमध्ये काय समस्या होती ती आम्हाला माहित आहे. म्हणून आनंद दिघेची सरकार पाहिजे मला.
राज्यात कोण झाला पाहिजे मुख्यमंत्री, काय वाटतं?
मुख्यमंत्री डबल एकनाथ शिंदे, ते बी एकटा झाला पाहिजे, कुणाच्या सपोर्ट नाही. ही आमची इच्छा समजा. खरोखर ते उ- देशाचं आणि ह्याच्या सगळ्या गोष्टीचा विचार करतो आणि ते जनतेचा पण विचार करतो आणि तोच माणूस आहे.
आता आता तुमची लाईव्ह आहे ना बातमी, आता तुम्ही इथं बघा आमच्या गावात गाडी आल्या काय, दूध दुधाची कॅन्ड आता इथं आणून ठेवावं लागेल.
हा हा इथं आणून लागले बघा
हा, दुधाची कॅन्ड आता तुम्ही बघा, आता गाडी गावात येत नाही म्हणजे आता तुम्ही तेच मांडा, आता तुम्ही दुसरं काहीच मांडू नका.
उचलून. काहीच म्हणणार नाही, हे म्हणणार ना, सोपा प्रश्न आहे.
दुधाची कॅन्ड आता गावात गाडी येत नाही, रस्ता नाही आम्हाला.
बरं, काय सांगते, कोणाला कोणाला ठरवले आता आमदार करायचं?
आमदार हे चंद्रसेन पाटील आणि ते चंद्रसेन पाटील तीन तिघ जण उभा टाकणार आहेत ओबीसी मध्ये. ते तिघामध्ये जसा पल्ला भारी आहे त्याच्या मागं आम्ही पण ओबीसी पॅटर्न या मराठ्याला दाखवून देणार एकदा.
सरपंच आहेत का? बरं, काय नाव आहे सरपंच साहेब?
अशोक गीते.
गीते.
हम्म.
काय व्यवसाय काय आपला? दुसरा व्यवसाय?
शेती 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 हो.
शेती, शेती करता. तर काय सांगताल, महायुतीचं सरकार अनेक योजना राबवत आहे, यावर आपण समाधानी आहात का?
महायुतीचं सरकार योजना राबवत आहे, पण त्या योजना राबवून काय त्याचा अर्थ नाही का तर शिल्लक पैसे देणं आणि शेतकऱ्याची भरमसाठ लूट करणं शेतीमालाच्या माध्यमातून.
आजच्या तारखेत कोणत्याही शेतीमालाला भाव नाही. जो दोन हजार तेरा चौदा बारामध्ये जो शेतीमालाला भाव होता त्याच्यापेक्षा सुद्धा भाव आता सध्याच्या काळामध्ये शेतीमालाला कमी आहे. हे दीड हजार दोन हजार देण्यापेक्षा जर शेतकऱ्याच्या मालाची खरी किंमत जर शेतकऱ्यापर्यंत पोहोचली तर शेतकऱ्याला ह्या तटपुंज्या सरकारच्या मदतीची कोणतीही गरज या शेतकऱ्याला भासणार नाही. पण हे शेतकऱ्यांना कुठेतरी गुमराह करून दोन पैशाचं लालच देऊन सरकार हे असं आपल्या बाजूनं सरकार शेतकऱ्यांना करण्याचा प्रयत्न करते. पण यामध्ये शेतकरी सध्याच्या कडीला खूप हुशार झालेला आहे आणि सध्याच्या या महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचे आमदार वाढले पाहिजे अशी आमच्या सर्वसाधारण ओबीसीची भूमिका आहे.
काय सांगताल, गावामध्ये काय मूळ अडचणी आहेत?
गावामध्ये रस्त्याची अडचणी आहे. चारी बाजूनं आमच्या गावाला रस्ता आहे पण उपलब्ध आहे, पण पक्का रस्ता अजून कोणी करून दिला नाही. वेळोवेळी रस्त्यासाठी मी दोन वेळेस उपोषणं केली, अजून सुद्धा कोणी लक्ष दिलं नाही. आमदार असतील, खासदार असतील यांच्याकडे पाठपुरावा केला, पण कोणाकोण बी आम्हाला अशी ठोस गावाला यायचा रस्ता भेटलेला नाही.
सध्या लोहा कंधारचे आमदार श्यामसुंदर शिंदे आहेत. अ, यांच्या पाच वर्षातील कामकाजावर आपण समाधानी आहात का?
नाही, समाधान नाही. त्यांच्याकडे गावाकडे यायचा रस्ता प्रमुख रस्ता मागणी केली होती. मी त्यांच्याकडे काम केलं दोन तीन वर्ष, त्यांच्याकडे सुद्धा रस्त्याची प्रमुख मागणी केली, त्यांनी सुद्धा मागणी आमची पूर्ण केली नाही गावात यायच्या रस्त्याची. शाळेला जायचा रस्ता, लेकरांना विद्यार्थ्यांना दुधाचा व्यवसाय असेल, कोणता व्यवसाय असेल, त्याचा आम्हाला प्रमुख रस्ता हा असून अजून रस्ता झाला नाही. पावसाळ्यामध्ये गुडघ्या इतक्या चिखलातून जातो आम्ही, त्यामुळे कोणी आमदार खासदारांनी आमची मागणी पूर्ण केली नाही आजपर्यंत.
काय ठरवले आता, कोणाला आमदार करायचं?
यावेळेस आमदार चंद्रसेन पाटील सुरनर, कोणत्याही हालतीत अपक्ष असतील किंवा पक्ष असेल, कोणताही पक्ष असेल, ओबीसीचा आमदार म्हणून चंद्रसेन पाटील यांच्या मागं आम्ही सर्व ओबीसी समाज आमचं गाव पूर्ण ताकदीने उभा टाकणार आहोत.
बिलकुल.
हा आमचा गावकऱ्याचा ठाम निर्णय झालेला आहे.
एकच माणूस मतदान करा.
आजमवाडीतून वेदांत कोंडावार, लोहा, नांदेड.